पंधरा तीन पंचवीस रोजी होळीच्या दिवशी अभ्यंकर नगरातील, अध्यक्ष महोदय, दिनांक पंधरा तीन पंचवीस रोजी रात्री दहा वाजता अभ्यंकर नगर परिसर अभ्यंकर नगर परिसर जो सन्माननीय मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ आहे, त्या परिसरामध्ये शाश्वत दर्बे नावाचा एक युवक गाडी चालवत होता आणि नशेत धुंद होऊन त्यांनी जवळपास तीन लोकांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला.
त्यांचा वेगळा मुद्दा आहे हो, वेगळा ऐकून घ्या, वेगळा मुद्दा आहे,
त्यामध्ये एक हँडिकॅप जो गाडीने आपला चालत होता, प्रशांत भोंडवे नावाचा इसम होता, दुसरे दोन इसम होते. तेथील स्थानिक नागरिकांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो पुन्हा त्याच पद्धतीनं गाडी चालवत आला. लोक पोलीस स्टेशनमध्ये गेले. रात्री सव्वा दहा वाजता तिथले नागरिक पोलीस स्टेशनला गेले. मला व्हॉट्सअपवर त्या गाडीचा नंबर पाठवला, मी तो नंबर डी सी पींना पाठवला.
वेगळा आहे ना, पण वेगळा आहे ना.
दोन तास कारवाई झाली नाही. दोन तासानंतर सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्या युवकांनी आठ दहा लोक घेऊन आला आणि जवळपास दहा फोर व्हीलरचं नुकसान केलं.
ठीक आहे,
वस्तीत धुमाकूळ घालून त्या आठ लोकांनी दहा फोर व्हीलर तोडल्या, ज्या लोकांचा काही संबंध नाही. आणि अशा अवस्थेत असलेल्या युवकावर पोलिसांनी जी कारवाई केली ती कारवाई अशी आहे की त्याला बेलेबल ऑफेन्स लावला. दुसऱ्या दिवशी त्याची जमानतीवर सुटका झाली. तो जमानतीवर सुटका झाल्यावर पुन्हा त्या एरियात येऊन मैं तो अभी बाहर आ गया अशा धमक्या देत आहे.
ठीक
सन्मान्य अध्यक्ष महोदय, हा मतदारसंघ माननीय मुख्यमंत्र्यांचा, या मतदारांनी मुख्यमंत्री साहेबांना मत दिलेले सर्व आर एस एसचे लोक आहे आणि अशा लोकांवर हल्ले होत असेल आणि जर कारवाई नाही होत असेल तर माझी मागणी आहे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना की या प्रकरणात जर त्याच्यावर अटेम्प्ट टू मर्डर ही केस लावली असती तो सुटला नसता आणि आठ लोकांच्या त्यांनी गाड्या तोडल्या नसत्या.
ठीक आहे, चला आपण विषयावर बोला, विषयावर बोला. ठीक आहे, पुढे जाऊया.
या सन्माननीय लोकांना न्याय मिळाला पाहिजे.
राऊत साहेब बोला.